उघडला युट्यूबला आपल्या, हा युट्यूबला.
कोणी आले का?
नोटिफिकेशन येत नाही काय?
अरे थांब रे, फोन आता चालू झालाय. काय तू एक राव लयच बाबा, दोन मिनिट थांब जरा.
ते काय रे स्टार्टअप पोल या?
काय माहित, क्वेश्चन आणि आन्सर खालचं फोन कशाला करतो?
मग चालू आहे का
क्यू एन ए कोणी आलंच नाही तुला बघायला.
दिस दिसा ना, तेच म्हणलं खाली काय आहे का असं स्टार्ट क्यू ए काही?
नाही नाही, क्यू एन म्हणजे काय? क्वेश्चन आन्सर. तुला काय प्रश्न विचारलं, कोणी विचारलं तर त्याला उत्तर द्यायचं. तुला कोण प्रश्न विचारणार आता?
हे नुसतं नॉर्मल असेल
मला तर रेंजच नाही, बॉम्बला चालूच आहे ना.
आलं बा एकदम कोणतरी. ते आलं एकदम.
कोणी बघ. कोणाची
आहे तिथं लाईट आहे. ठीक आहे, तिथं बोर्ड आहे. लाईट नसतं.
हे झालं कमी का? आणि काय
भुसभुस चाललंय. हा खुसून बघ.
मला हो रेंजच नाही हो.
मोबाईल खुसून बघू चार्जिंग लाईट आहे का नाही. माझा म्हणतो मित्र पण नाही का
ए काय करू नको.
लोक मागत राहतात.
हा
लोक आहेत ना, मागत राहतात.
हा
काय आपलं शांततेत घ्यावं.
<laughs>
एकाला खाल्लं होतं असं तरी गाडी घेऊन आलो होतो.
हा
त्याला बरं पावसात काढलं बाहेर.
<laughs> इकडे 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 नको जाऊ.
सांगितलं.
ए मागत राहते ते काय कुठं नाही करायचे.
मागत राहत.
जावं लागेल भर पावसात निघून.
चांगलं होतं त्यामुळे.
आता मेसेज घोटावडे घोटावडे.
कोण आहे? प्रदीप जोग कुठं आहे? शेड हाय, काय करती
काय करतोय? ह्याच्यावरून आलोय रायगडहून. रायगड गेलतो.
तिथं ली <laughs> त्याला थोडी समजणार आहे.
नाही नाही, येतोय बोलला, आवाज येतो त्यांना. आवाज येतो का तुला? हॅलो.
फुसफुस चालले, जायचं का? असं थोडं भिजलो तो. करायचं का जायचं?
चला आता.
लय मोठं नाही.
नाही ते चला ना.
मनारी मार्तंडे आला ग, आला ग.
कुठं दाखवतो? हा आवाज येतोय म्हणजे हो म्हणतो ना ते.
काय चाललं दाजी? राम राम.
म्हणजे
कोण आहे?
प्रताप प्रताप जोगदंड हे ओळखीचं आहे ना? <laughs> येऊ का या त्यावेळी.
मला का म्हटला म्हटला
मला काय म्हटलं नाही.
म्हटला म्हटलो का म्हटतो तुला कोण?
नाही, माझं नक्की नव्हतं रे, मला गावाकडे जायचं ते आलतं माझ्याकडे अशोक. हा, संध्याकाळी गावाकडे जायचंय.
यायचं तुला गावाकडे? चल म्हणा आता म्हटतो म्हण तर आता म्हटतो म्हणा.
आता मटतो तुला मटतो. चल ना, सोपं नव्हतं रे भाऊ, भयानक होतं रायगड. जोक नाही, तुला व्हिडिओ टाकतो बघ कसला आहे ट्रॅकिंगचा.
मध्येच पिंगला असतोस म्हणा तू.
मध्ये पेंगाळा असतोस तू. फोन करत होतो, लागतच नाही फोन, तिथे रेंजच नाही कसलीच.
मी आलो अष्टो. काय अष्टोन उष्टोन.
सकाळी सकाळी तळ्यावरीच होतो गडावर, रात्री गेलेलो होतो काल.
रेंजच नव्हती काल तिकडं. मग काय मला
रेंज नाही, काय नाही तिकडं, दहा किलोमीटरपर्यंत रेंज नाही.
चल जाऊ दे मरू दे, चल रेंजचं मरू दे, बघू नंतर.
चल, पाऊस उघडला, निघतो आम्ही.
चल.
पाऊसच तर थांबत नव्हता.
आम्ही असं म्हणतो की आम्ही आता निघतो.
म्हटलो मला का म्हटला नाही? म्हटू का तुला? म्हटू कशात म्हटू?
चला.